नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज 24 ऑगस्ट, जवळपास ऑगस्ट संपायला आलाय. आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ दिलेला नाही. काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे आपण आज बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ दिलेला आहे आणि आता तांत्रिक अडचण दूर झाल्यामुळे पुढे पुढे रेग्युलर या चॅनलवरून देखील व्हिडिओ आपल्याला प्रसिद्ध होतील. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण मान्सूनला जो अंदाज दिला होता त्यामध्ये आपल्याला जूनचा अपवाद सोडला तर जुलै ऑगस्टमध्ये चांगला पाऊस पडलेला आहे. काही हवामान तज्ज्ञांनी जुलैमध्ये पाऊस आहे परंतु ऑगस्टमध्ये खूप मोठा खंड आहे अशा प्रकारचा अंदाज दिला होता आणि तो त्यांचा अंदाज कसा चुकीचा आहे किंवा तो कसा चुकू शकतो याविषयी आपण अंदाज देऊन केवळ एक आठवड्याचा खंड राहील आणि इतरत्र पूर्ण कालावधी पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता आणि तो अंदाज 100% बरोबर ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात मुबलक अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. पिकांसाठी अनुकूल पाऊस झाला आहे. कोकणासहित पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश तलाव जे मुख्य पाणी प्रकल्प आहेत ते भरलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा हा मोठ्या प्रमाणात यावर्षी जमा झाला आहे. उजनीसारखं धरण पूर्ण भरलेलं आहे, परंतु जेव्हा मी उजनीचं उदाहरण देतो तेव्हा जायकवाडीचा प्रश्न विचारला जातो शेतकऱ्यांकडून, परंतु नाशिक जिल्ह्यात अजून पाऊस होतोय. या ठिकाणाहून पावसाचं पाणी अजूनही विसर्ग होणार आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये अजूनही ज्या विभागात केवळ पिकांपुरता पाऊस झाला आहे त्या विभागात शेतकऱ्यांना आता नदी, ओढे, नाले प्रवाहित होणं आणि बंधारे भरणं, विहिरींना पाणी येण्यासाठी जी प्रतीक्षा आहे ती आता संपत आलेली आहे. कारण आता बऱ्याच ठिकाणी या गेल्या आठवड्याभरामध्ये चांगला पाऊस झाला आहे, त्यामुळे जमिनीतली पाणी पातळी वर आलेली आहे. आता कोणत्याही क्षणी मध्यम स्वरूपाचा जरी पाऊस झाला तरी तुमचे ओढे, नाले, नदी प्रवाहित होणार आहेत आणि विहिरींचा पाणी पातळी वर आलेलीच आहे, त्याला अजून सपोर्ट मिळणार. त्यामुळे सप्टेंबर महिना अख्खा आपल्यासाठी पावसाचा आहे. सप्टेंबरमध्ये खूप पाऊस पडेल असं नाही, परंतु भारतामध्ये सर्वाधिक पाऊस सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रात पडणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या पावसाचं प्रमाण वाढेल. संपूर्ण सप्टेंबर महिन्यात पावसाचं प्रमाण हे काही छोट्या छोट्या खंडानंतर असेल. म्हणजे आपण जर असं बघितलं तर 1 ते 5 पाऊस असेल, पुन्हा थोडा गॅप असेल, पुन्हा 12 तारखेपासून 19च्या दरम्यान पाऊस असेल, पुन्हा 24 तारखेपासून पुढे पाऊस असेल. तर असे छोटे छोटे खंड आणि मग मध्ये मध्ये पाऊस असं वातावरण राहील. त्यामुळे ते पिकांना पूरक असेल, तुम्हाला शेतीची कामं करण्याकरता अवधी देईल आणि अतिशय चांगला पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. महाराष्ट्रात शेतकरी पावसाला कंटाळणार.
एवढा मुबलक पाऊस यावर्षी होईल आणि काही विभाग हे ओल्या दुष्काळाच्या सावटाखाली असणार आहे. त्याच्यामुळे यावर्षी खूप उत्कृष्ट पीक आहे, पिकावर अतिशय तेज आहे आणि ज्या ज्या दिवशी उत्कृष्ट पीक आणि तेजदार पीक असतं त्या दिवशी पीक काढणीला येताना पाऊस राडा करतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अतिशय यापुढे सावध राहायचं आहे. काही शेतकऱ्यांनी आपले मूग वाचवलेत, आता उडीद काढणीला आहेत. उडीद काढणीचं गणित आता शेतकऱ्यांनी जुळवायचं आहे, कारण तुमच्याकडे 27, 28, 29, 30 कमी पावसाचा कालावधी आहे. पुन्हा मध्ये पाऊस येईल, नंतर पुन्हा एक गॅप तयार होणार आहे. तर जे जे गॅप मिळतील त्या काळात तुम्हाला तुमच्या पिकाची काढणी करून घेणं आवश्यक आहे. सप्टेंबरमध्ये मध्यम स्वरूपाचा परंतु शेतीला पूरक पाऊस पडणार आहे आणि मुळातच ऑगस्टमध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे सप्टेंबरचा पाऊस हा ओढे, नदी, नाले, विहिरींसाठी पूरक ठरणार आहे. त्यामुळे जे छोटे तलाव पाणी भरणं बाकी आहे त्याही विभागात पाऊस पडणार असल्यामुळे त्याही ठिकाणी मुबलक अशा प्रकारचा पाणीसाठा ज्या विभागात झाला नाही त्याही विभागात होणार आहे. आणि पाऊस हा ऑक्टोबरपर्यंत राहील. आमचा अंदाज आहे की सप्टेंबरचा शेवटचा आठवडा आणि ऑक्टोबरचे पहिले 2 आठवडे हे परतीच्या पावसासाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. या काळातही पाऊस होणार आहे. त्यामुळे अजून पावसाळा जवळपास 1.5 महिने बाकी आहे असंच आम्ही गृहीत धरतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण राहील याची आम्हाला यावर्षी खात्री आहे. जूनचा अंदाजाने थोडा धोका दिला, परंतु मान्सूनचा पॅटर्न बदलला आहे. जूनमध्ये मान्सून कमी बरसतो, परंतु ऑक्टोबरपर्यंत तो थांबतो. त्यामुळे ऑक्टोबरमध्येही काही काळ पाऊस राहील या अंदाजावर आम्ही अजून ठाम आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठेही चिंता करण्यासारखी यावर्षी परिस्थिती नाही. मुबलक अशा प्रकारचा पाऊस सर्व विभागात होतोय. दुष्काळाचं सावट हिंगोली जिल्ह्यावर जरी असलं तर ते सावट सप्टेंबरमध्ये निघून जाणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यात सुद्धा खूप चांगला पाऊस आपल्याला सप्टेंबरमध्ये आणि उरलेल्या ऑगस्टमध्ये सुद्धा बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिंगोलीकरांनीही कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही. संपूर्ण महाराष्ट्र मुबलक पावसाचा आणि अतिशय समाधानाचं वर्ष यावर्षी शेतकऱ्यांना राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पीक काढणीचं नियोजन अतिशय तत्परतेने करायचं आहे. जेव्हा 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 आम्ही अंदाज देऊ तेव्हा आपल्याला त्या अंदाजाचा योग्य पद्धतीने वापर करून आपल्या पिकांना वाचवायचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.